कर्नाटकातील मराठी शाळा वाचवण्यासाठी शाळा वाचवा शिक्षण वाचवाच्या घोषणा देत विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. शाळा वाचवा शिक्षण वाचवाची घोषणा देत आज बेळगाव जिल्ह्यातील गाव व शाळा शाळांमध्ये घंटानाद झाला. खानापूर परिसरातील प्रत्येक शाळेत सकाळी शाळा बचाव घंटा वाजली. शिक्षण वाचवा मराठी जपा अशा घोषणा देत प्रथमच मराठी युवक एकत्र आले होते. समितीचे खानापूरचे आमदार अरविंद पाटील यांनी आमच्या अभियानाला फोनवरून शुभेच्छा दिलेल्या आणि पुढे पुढाकार घेऊन हाक दिलेल्या. त्याचबरोबर खानापूरचे माजी आमदार दिगंबर पाटील यांनी अभिनव जागृती मोहिमेला पाठिंबा दिला आणि शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. खानापूर हायस्कूलच्या भव्य पटांगणात मराठी वाचवण्यासाठी मराठी जपणुकीचे पदाधिकारी शिक्षणप्रेमी एकत्र आले होते. ग्रामीण भागातील छोट्या शाळांमध्येही आवाज उठवण्यासाठी संघटनांनी पुढाकार घेतला होता. त्यात काही जणांनी भाग घेतला असला तरी संपूर्ण परिसरात मराठीशिवाय पर्याय नाही असा आवाज हे युवक गल्लोगल्लीत देत होते. सीमा भागातील मराठी शाळा आजही वर्चस्व आहे, मात्र काही जण इंग्रजी शाळांकडे जास्त कल लावत आहेत. मातृभाषेचे संवर्धन करायचे असल्यास सर्वांनी मिळून आपल्या मुलांना मराठी शिक्षण द्यावे लागणार असल्याचे स्पष्ट केले आहे. सोशल मीडियावरून दखल घेत पुणे येथून गुरुप्रसाद कारेकर यांनी पाठिंबा दर्शवला व त्यांनी आमच्या अभियानात सहभाग घेतला. मराठी शाळा वाचवा युवकांची पाचव्या रविवारी येथे जनजागृती कधी बसस्थानक, कधी संभाजी चौक, कधी बाजारपेठ तर कधी बेळगुंदी आणि खानापूर भाग पिंजून काढला. पश्चिम भागात स्थानिकांच्या मदतीनं काढणार पाल्यांना मराठी शाळेतच पाठवा जनजागृती करण्यासाठी फेऱ्या काढण्यात आल्या होत्या.
एकच पर्याय, एकच पर्याय, मराठी जगवा, मराठी जगवा, एकच पर्याय, एकच पर्याय.
मराठी शाळा मराठी वाचवा, मराठी वाचवा, मराठी शाळा मराठी शाळा.
आपला सीमाभाग आहे, तिथं जे आपल्या सीमाभाग ते मराठीवासियांवरती जे काही अत्याचार वगैरे, म्हणजे मराठी शाळा कन्नड कन्नड लोक कन्नड संस्कृतीची सक्ती आणि म मराठी शाळावरती जी लादली जात आहे ते त्याच्यात ते ऐकून आम्ही सोशल मीडिया थ्रू आम्हाला ते कळालं आणि ते ऐकून एक वाईट वाटलं. त्याच्यामुळं आम्ही पुण्यावरनं पण आम्ही सपोर्टसाठी इथल्या लो इथल्या तरुणांच्या सपोर्टसाठी आम्ही पुण्यावरनं आलो आहे. तर इथले जे काही तुम्ही करताय त्यासाठी आमचा फुल सपोर्ट आहे.